गुंतवणूक आरोग्यातली भाग 31, शेतीमधील गुंतवणूक भाग 7, वैद्य दिलीप गाडगीळ, पुणे. तेव्हा आपण असा विचार करत होतो की नैसर्गिक शेतीमध्ये जर गुंतवणूक अशा स्वरूपाची करायची असेल तर तुम्हाला अनेक अंगाने विचार करणं गरजेचं आहे. अशा स्वरूपाचं कीटकांचा उपद्रव हा एक याच्यामधला महत्त्वाचा मुद्दा असणार अशा स्वरूपाचा आहे. तर त्यासाठी जे निरनिराळे उपाय आहेत त्याच्यामध्ये एकच एक पीक घ्यायचं नाही हा एक महत्त्वाचा मुद्दा. मल्टीक्रॉपिंग किंवा अनेक प्रकारची पिकं एकत्रित घेणं असं झालं तर किडीवरती नियंत्रण चांगल्या अर्थाने येऊ शकतं. पूर्वी बांध नावाची संकल्पना होती आणि आता ते सगळं तुम्हाला ट्रॅक्टरनी किंवा अशा स्वरूपाचं नांगरण करायची आहे म्हणून बांध ठेवले जात नाहीत अशा स्वरूपाचे. पण बांध जर असतील, त्या बांधावरती वनस्पती असतील तर मधलं क्षेत्र जे आहे त्या मानाने सुरक्षित राहतं. 8 तुकड्याची शेती असा एक प्रकार काहीतरी होता आणि एक तुकडा हा मोकळा ठेवायचा अशा स्वरूपाचा होता. आणि विविध प्रकारची पिकं त्याच्यामध्ये घ्यायची, एकच एक पीक अशा स्वरूपाचं घ्यायचं नाही. बांधावरती आम्ही निरनिराळ्या प्रकारच्या औषधी वनस्पती लावू शकतो आणि ते स्वतंत्र उत्पन्नाचा मार्ग अशा स्वरूपाचं होऊ शकतं. अशा पद्धतीने जर विचार केला तर कशा कशातून आम्हाला उत्पन्न मिळेल असा विचार करायला हवा. एक तर त्या भागातली भौगोलिक परिस्थिती, तिथलं वातावरण, तिथल्या इतर ज्या काही अडचणी असणाऱ्या अशा स्वरूपाच्या आहेत, ह्या सगळ्या लक्षात घेऊन तिथं काय पीक येईल याचा विचार करून त्याप्रमाणे नियोजन करणं हे जास्त चांगलं असणार अशा स्वरूपाचं आहे. कोकणातल्या शेतीच्या बाबतीमध्ये आमचाही असाच प्रकार थोडासा झाला. तांदूळ आम्ही लावण्याचा प्रयत्न केला, पण तिथे तांदूळ जो काही होतो त्यात लोक युरिया घालतात असं आहे, तिथले शेतकरी युरिया घालतात अशा स्वरूपाचं, आणि आम्ही युरिया घालत नसल्यामुळे त्याचं उत्पादन कमी होत होतं, लागवडीचा खर्च जास्त होत होता आणि त्या मानाने उत्पन्न काही येत नव्हतं अशा स्वरूपाचं. तेव्हा तिथं होणारी इतर जी धान्य आहेत त्याच्याविषयी विचार सुरू झाला. नाचणी तिथे चांगल्या अर्थाने होते, तेव्हा नाचणीचंच पीक वाढवायचं असं ठरवलं. वरई पण होते, पण वरई त्याच्या गिरण्या नाही आहेत आणि त्याच्यामुळे ते वरईचं तांदूळ काढता येणं हा एक मोठा उद्योग होऊन बसला अशा स्वरूपाचा. तीळ चांगले होतात असं लक्षात आलं. आणि मधमाशांचं जसं सुरू झालं तसं मधमाशांना सूर्यफूल आणि मोहरी या दोन फुलांची जास्त आकर्षण आहे.
आणि म्हणून सूर्यफूल आणि मोहरी अशा स्वरूपाची पण लावायला सुरुवात केली. मग हळदीचा प्रयोग मागच्या वर्षी झाला, हळद चांगली येते अशा प्रकारचं लक्षात आलं. तेव्हा तिथे असणारे जे उपद्रव आहेत त्या उपद्रवांना डोळ्यासमोर ठेवून ते कमीत कमी कसे होतील असं बघायला पाहिजे. आमच्याकडे उपद्रवांमध्ये वांद्र हा एक मोठा विषय आहे, कोकणामध्ये सगळीकडेच हा विषय आहे. घुशी किंवा उंदीर असं प्रकरण आहे, ससे असंही काही प्रकरण आहे आणि काजू वगैरे तर चोरीला जातात हा एक मोठा मुद्दा असणार अशा स्वरूपाचा आहे. तिथं नैसर्गिक पीक येणार ते काजू आणि आंबा अशा स्वरूपाचा आहे. त्यातही काजूला कमी देखभाल लागते, आंब्याला जास्त देखभाल लागते. आणि नैसर्गिक पद्धतीने आंबा करायचा असं म्हटलं तर तो खूप उशिरा मे मध्ये यायला लागतो अशा स्वरूपात, त्याच्या आधी आंबा येत नाही. पण ह्या सगळ्या गोष्टी लक्षात घेऊन आपल्याला नेमकं काय करायला हवं असं ठरवता आलं तर जास्त बरं अशा स्वरूपाचं राहील. अजून एक लक्षात आलं की कोहळा आणि लाल भोपळा चांगला येतो, मग त्याच्यापासून आपण आणखीन काय वेगळे विचार करू शकतो. कोहळ्याचे आम्ही सांडगे केले आणि ते पण चांगले होऊ शकतात असं लक्षात आलं. पर्यटनाचा एक विषय आम्ही तिथं मार्गाला लावण्याचा प्रयत्न केला आणि तेच पर्यटन या वर्षापासून खरं तर चांगल्या अर्थाने सुरू होईल. पण सांगण्याचा तात्पर्य अर्थ असा की एकाच गोष्टीवरती अवलंबून राहू नये हा सर्वात महत्त्वाचा नियम. आम्ही आयुर्वेदाच्या पद्धतीने पण औषधे निर्माण त्या ठिकाणी करू शकतो असं लक्षात आलं, त्याच्यातही मी लक्ष घालायला अशा स्वरूपाची सुरुवात केली आणि मग त्यातूनही उत्पन्न मिळवता येतं, इनडायरेक्ट असणार अशा स्वरूपाचा असेल. तर प्रत्येकाने आपल्या ठिकाणची परिस्थिती लक्षात घेऊन काय करता येईल असं ठरवण्याचा प्रयत्न करावा. त्यासाठी जरूर आमच्या कोकणातल्या शेतीला भेट द्यावी, मॉडेल बघावं अशा स्वरूपाचं, 2 दिवस राहून अनुभव घ्यावा आणि मग आपल्या शेतामध्ये काय करता येईल असं ठरवावं, हा जास्त चांगला मार्ग.